बायकोला जेलमध्ये पाठवता येतं का? चला, बायकोला जेलमध्ये पाठवण्याचे 7 मार्ग आपण बघूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती हार्दिक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे बायकोला जेलमध्ये पाठवण्याचे 7 मार्ग. पत्नी बऱ्याच वेळा तिच्या दाव्यामध्ये असं मेन्शन करते की माझे दीर किंवा माझे सासरे या या दिवशी या या वेळी माझ्या घरामध्ये आले, त्यांनी माझा छेडछाड करायचा प्रयत्न केला, माझा विनयभंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे असे वाक्य सर्रास बघायला मिळतात. आता याला कसं टॅकल करायचं? जर तुमच्याजवळ बाहेरगावी असल्याचे पुरावे असतील, ज्याला कायद्याच्या लँग्वेजमध्ये, कायद्याच्या भाषेमध्ये प्ली ऑफ अलिबाय म्हणतात, म्हणजेच तुम्ही कुठेतरी बाहेरगावी होतात आणि त्याचा जर पुरावा तुमच्याकडे असेल, म्हणजे कुठल्या मीटिंगला गेला असाल, तिथल्या मीटिंगची प्रेझेंटी असेल, किंवा बाहेर कुठे तुम्ही कोर्टाच्या कामासाठी गेला असाल, किंवा तुम्ही तिकडे नोकरीला असाल बाहेरगावी आणि त्या दिवशी तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये रुजू असाल, तर असा कुठलाही पुरावा जो असेल तो पुरावा तुम्हाला तिथं देता येतो. आता हे कसं करायचं? तर एक साधा अप्लिकेशन असतं, साधा अर्ज असतो, पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचा, त्यांना सांगायचं की हे असं असं आहे, मी त्या दिवशी इथे नव्हतोच, मी बाहेरगावी होतो आणि तरीही माझ्यावर हा खोटा आरोप केलेला आहे, त्याच्यामुळं मला केस करायची आहे. आता जनरली काय होतं, पोलीस लोक कंप्लेंट फाईल करून घेत नाहीत. मग तेव्हा काय करायचं, SPला ऑनलाईन तक्रार दाखल करता येते. मग SPला फाईल करायची कंप्लेंट ऑनलाईन, त्याची रिसीट घ्यायची, मग ती काय करायची, एका ॲप्लिकेशनसोबत लावायची आणि प्रायव्हेट कंप्लेंट डायरेक्ट जजकडं फाईल करायची. त्याला 156(3) खालची ऑर्डर म्हणतात. तर तिथं जाऊन जजकडे जाऊन हे फाईल करायचं. मग जनरली जजही अशी जर कंप्लेंट असेल तर एखाद्या वेळेस टाळाटाळ करतात. तर मग काय करायचं, जज त्याच्यामध्ये 200 CrPCची ऑर्डर करतात. म्हणजेच काय, तर त्याच्यामध्ये तपास होतो, तपासामध्ये तुम्ही एव्हिडन्स देता आणि मग त्याच्यामध्ये FIR दाखल होते. मग आता काय झालं, FIR तुमच्या साईडनी फाटला, ते तुमच्या त्या पत्नीवरती फाटला, म्हणजेच काय, तर तिचे कुठंतरी एव्हिडन्स तुमच्याजवळ आहेत हे सिद्ध होतं, कारण कोर्टाकडून ती ऑर्डर आलेली असते. मग काय, तर ते 211 IPC खाली तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतो. मग पहिला हे मार्ग आहे तुमच्या बायकोला जेलमध्ये पाठवण्याचा. ठीक आहे. आता दुसरा मार्ग कोणता? दुसरा मार्ग म्हणजे सेक्शन 3चा, कशाचा, हुंडा प्रतिबंधक कायद्या, त्या अंतर्गत सेक्शन 3 त्याच्यामध्ये तुम्ही दाखल करू शकता. आता हे काय आहे, तर बऱ्याच वेळा दाव्यांमध्ये पत्नीने काय म्हणलेलं असतं की यांनी माझ्याकडून हुंड्याची मागणी केली, मी आत्तापर्यंत 10 लाख हुंडा दिलेला आहे, परंतु यांची अजूनही मागणी चालू होती म्हणून मी दावा दिला. आता याच्यामध्ये ती काय म्हणते की मी हुंडा दिला म्हणजे काय, तिने गुन्हा केला. आता हे बऱ्याच जणांच्या डोक्यात असं येईल की कोर्ट म्हणेल तिने हुंडा दिला पण तुम्ही घेतला, मग तुम्ही घेतला तर तुमचा गुन्हा नाही का, असं बऱ्याच जणांच्या डोक्यात येईल. पण असं नाही, आपण ॲक्सेप्ट करतोय का की आपण घेतला म्हणून? नाही, ती स्वतः म्हणते की मी दिला, ते तिचा ॲक्सेप्टन्स आहे. म्हणजे काय, तिच्या विरुद्ध आपल्याला तिथं गुन्हा दाखल करता येतो की तू हुंडा दिला म्हणते म्हणजे तुला मान्य आहे, मग ही ही अशी अशी सेक्शन आहे, याच्या खाली तुला शिक्षा होऊ शकते. आता याच्यामध्ये काय होतं, ती जेवढ्या लाखांचा तिने हुंडा म्हणलेला आहे आणि याचा आपल्याकडे एव्हिडन्स असतो, कारण की तिने कोर्टमध्ये फाईल केलेला असतो तो दावा जशाला तसं आपण इकडं या केसमध्ये फाईल करू शकतो त्या दाव्याची कॉपी. मग आपल्याकडे एव्हिडन्स तर आहे, मग फक्त कंप्लेन आपल्याला फाईल करायची गरज आहे. तर मी सांगत होती त्याच्यामध्ये जेवढा काही तिने सांगितलेली अमाऊंट असेल, जर समजा ती म्हणाली की 10 लाख मी यांना दिलेले आहेत आत्तापर्यंत, तर मग तिला दंडच 10 लाखांचा लागतो. जेवढी काही तिने अमाऊंट सांगितली असेल तेवढ्या अमाऊंटचा तिला दंड लागतो. हे झाला दुसरा आपला पॉईंट. आता तिसरा पॉईंट काय, बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या वाईफ अडल्टरीमध्ये असतात. आता आपल्याला माहिती आहे अडल्टरी हा गुन्हा राहिलेला नाही, लिव्ह इन रिलेशनशिप हा गुन्हा आहे. अडल्टरीमध्ये काय, तर तुमच्या वाईफचा जो काही बॉयफ्रेंड असेल त्या बॉयफ्रेंडच्या विरुद्ध पतीला तक्रार करता यायची, परंतु आता ते गुन्हा कॅन्सल करण्यात आलेले आहे, ते 497चं सेक्शन आता राहिलेलं नाही. ठीक आहे, मग काय, तर अडल्टरीमध्ये काय करू शकतो आपण, त्याच्यामध्ये सिव्हिल सूट फाईल करता येतो. सिव्हिल सूट कशासाठी, तर सूट फॉर डॅमेजेस. कसले डॅमेजेस, आता तुमचं लग्न झालंय म्हणजे तुम्ही एकमेकांना बांधील असता, तुम्ही तुमचं एकमेकांना प्रॉमिस असतं की मी जे काही संबंध ठेवेन तुझ्यासोबत ठेवेन, तुमचं कॉन्ट्रॅक्ट असतं. परंतु तुमची वाईफ काय करते, ते कॉन्ट्रॅक्ट ब्रेक करते. कॉन्ट्रॅक्ट ब्रेक करते म्हणजे काहीतरी तिथं रेमेडी असेल, मग ती रेमेडी ही असते की सूट फॉर डॅमेजेस, म्हणजे तुम्हाला दावा दाखल करायचा आहे की या पत्नीने माझ्यासोबत असं असं केलेलं आहे, ही अडल्टरीमध्ये आहे आणि म्हणून माझं इथं नुकसान झालेलं आहे, 4 लोकांमध्ये माझी मानहानी झालेली आहे, मला मानसिक छळ झाला या सगळ्या गोष्टींमुळं. बरेचसे लोक असे म्हणतात की बघा याची जी बायको आहे ती याच्यासोबत अफेअरमध्ये आहे, मग माझी मानहानी तिथं होत आहे, मग तुम्ही मला डॅमेजेस द्या या गोष्टीचे, असं म्हणून आपण सिव्हिल टॉट खाली आपण हा गुन्हा दाखल करू शकतो. गुन्हा म्हणण्यापेक्षा दावा देऊ शकतो, हे सिव्हिल आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये काय, तर तिला आपण तिच्यावरती जेव्हा दावा देत असतो तेव्हाच एक ठराविक अमाऊंट टाकायची, 10 लाख, 50 लाख, 20 लाख, काय असेल तुम्हाला जी वाटेल ती. ठीक आहे, मग काय होईल, एक तर पत्नी काय करते, सेटलमेंटसाठी येते. जेव्हा पत्नीच्या अंगावर यायला लागतं, कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा पत्नीच्या अंगावर यायला लागतं तेव्हा पत्नी सेटलमेंटसाठी पुढे येते. पत्नी म्हणते चला सेटलमेंट करूया, कारण की तिथं पैशांची गोष्ट येते. पैसे मिळवायच्या ऐवजी द्यावे लागत असेल तर पत्नी इथं येते. आता चौथा मार्ग काय, तर चौथा मार्ग म्हणजे 340 CrPCचा अर्ज. आता हा काय असतो, तर पत्नी FIR जेव्हा देते तेव्हा ती काही ना काही खोटं बोललेली असते, किंवा FIRमध्ये जरी नाही बोलली तर मेंटेनन्सची जर केस असेल तर इन्कम सर्टिफिकेट द्यावं लागतं. त्या इन्कम सर्टिफिकेटमध्ये सुद्धा ती काहीतरी खोटं बोललेली असते, काही ना काहीतरी एक खोटं तरी असतं. ठीक आहे, जर ते पण नाही तर मग ॲफिडेव्हिट दिलं जातं. जेव्हा दावा दाखल करतात तेव्हा ॲफिडेव्हिट दिलं जातं. मग त्या ॲफिडेव्हिटमध्ये तिने एक तरी शब्द कुठं ना कुठं तरी खोटा बोललेला असतो किंवा चूक केलेली असते, ती चूक आपण पकडायची, ते खोटं बोललेलं वाक्य आपण पकडायचं आणि काय करायचं, त्याच्या विरुद्धचा जो पुरावा आहे अशीच चूक पकडायची. तर त्याच्या विरुद्धचा जो पुरावा आहे तो पुरावा घ्यायचा, 340 CrPCचा अर्ज करायचा की वाईफ असं असं खोटं बोललेली आहे आणि ते तिने कोर्टाची दिशाभूल करायचा प्रयत्न केलेला आहे, आणि मग ते 340 CrPCचा अर्ज त्याच कोर्टामध्ये त्याच मॅटरमध्ये कोर्टात पुढं दाखल करायचा. मग काय होतं, तर हा कोर्टाची दिशाभूल करणं किंवा कोर्टासमोर खोटं बोलणं किंवा कोर्टामध्ये खोटं अफिडेव्हिट देणं हा गुन्हा आहे. मग तिच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल होतो. ठीक आहे. आता पाचवा पॉईंट काय, Section 24 of Senior Citizens Act. आता तुमचे जे आईवडील आहेत ती बऱ्याच वेळा काय करते, आईवडिलांना मारण्याचा, म्हणजे सगळेच नाही पण बऱ्याच पत्नींचं असं असतं, आईवडिलांना मारण्याचा प्रयत्न करतील, आईवडिलांना घराच्या बाहेर काढायचा प्रयत्न करतील किंवा आईवडिलांना कसल्याही प्रकारे मानसिक किंवा शारीरिक छळ करत असतील, तर त्यांच्यासाठी हा सेक्शन 24 असतो. आता हे काय सांगतं, सेक्शन 24 सांगतो की तुम्ही कुठे अर्ज करायचा, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडं किंवा मग SDMकडं, या अशा कोणाकडेही तुम्ही अर्ज करू शकता. आणि हा अर्ज फक्त आणि फक्त 30 दिवसात निकाली निघतो. असं नाही की याच्यासाठी खूप वेळ लागतो किंवा खूप पैसे जातात, असं काही नाही. त्यामुळे हे तुम्ही आरामात करू शकता. आणि समजा अपील जरी केलं तरी 60 दिवसाच्या आत याचा निकाल येतो. मग याच्यामध्ये काय करायचं, तर तुमच्या आईवडिलांकडून म्हणजेच पतीच्या आईवडिलांकडून हा दावा द्यायचा DMकडे की आमची सून असं असं ही ही आहे आणि आम्हाला ही मारण्याचा प्रयत्न करते, आम्हाला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही हिच्या विरुद्ध तक्रार नोंदवून घ्यावी. मग त्याच्यामध्ये सुद्धा तिला शिक्षा होऊ शकते सेक्शन 24 मध्ये.
ठीक आहे. आता सहावा मार्ग कोणता? सहावा मार्ग म्हणजे डिफमेशन. डिफमेशन म्हणजे काय? मानहानी. आता ती आपण सूट फॉर डॅमेजेसची ती मानहानी वेगळी आणि ही मानहानी वेगळी. आता ही मानहानी वेगळी कशी? तर आता ती तुमच्यावर खोटे आरोप कोर्टामध्ये येऊन करते, तर हे डिफमेशन नसतं. डिफमेशन म्हणजे काय? पब्लिकली बोललं पाहिजे. आता बऱ्याचशा पत्नी काय करतात की न्यूज चॅनलला बोलवणार आणि न्यूज चॅनलवर इंटरव्ह्यू देणार की माझा पती हा हा यांनी मला त्रास दिला. ठीक आहे. मग आता हे काय झालं? पब्लिकली तुमचा अपमान झाला, म्हणजे तुम्ही काय तुमची मानहानी झाली, तुमचा अपमान झाला. मग आता हे तसंच न्यूजपेपरमध्ये पण बऱ्याचशा पत्नी असतात ज्या देतात की यांनी मला असा असा त्रास दिलेला आहे वगैरे, तर मग त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मानहानीचा दावा दाखल करता येतो. ठीक आहे. तसंच बऱ्याचशा पत्नी काय करतात, रेकॉर्डिंग करतात, व्हिडिओ करतात, पती पत्नीच्या बोलण्याचे म्हणा, भांडणाचे म्हणा, जे पण आहेत, ते जर रेकॉर्डिंग केलेली असेल आणि ती रेकॉर्डिंग जर व्हायरल झाली असेल किंवा व्हायरल केली असेल तर मात्र तेव्हा सुद्धा तुम्ही पत्नीच्या विरुद्ध डिफमेशन म्हणजेच मानहानीचा दावा देऊ शकता. आता याच्यामध्ये काय होतं तर कम्पन्सेशन मिळतं तुम्हाला. जेव्हा पत्नी काही भांडण करत असेल, तुमच्यासोबत आहे पण काही मारामारी होतीये, काही भांडण होतंय, तेव्हा पत्नीने थोडं जरी काही मारामारी केली तर डायरेक्ट काय करायचं, मेडिकल करायचं. आता बऱ्याच पुरुषांचं असतं की मला पत्नीने मारले आणि हे जगासमोर कसं सांगायचं की मला पत्नीने मारलं. आपण डोक्याने खेळायचं. ठीक आहे. तिने आपल्याला मारलं, आपण लपवून ठेवायचं नाही, आपण डिरेक्ट पोलीस स्टेशन मेडिकल करायचं. मेडिकलला जास्त नाही, 1,500-2,000 लागतात, गावाच्या ठिकाणी तर कमीच लागतात. 1,500-2 हजारात तुम्हाला ते डॉक्टर जे आहेत ते मेडिकल करून देतात. ते मेडिकल घ्यायचं, पोलीस स्टेशनला जायचं, पोलिसांना कंप्लेन द्यायची. कंप्लेनमध्ये कधीही बायकोचा नंबर द्यायचा नाही. का? कारण की तुम्ही जर बायकोचा नंबर दिला तर तिला कळतं की तुम्ही तिच्या विरुद्ध फाईल केलेला FIR. मग पत्नीला कधी आपले पत्ते उघडून दाखवायचे नाहीत. मग ते एक करायचं, कंप्लेंट करायची, मेडिकल करायचं आणि ते मेडिकल काय करायचं, पुढं भविष्यामध्ये ज्या काही केसेस होणार आहेत त्या केसेससाठी हे मेडिकल वापरायचं. ठीक आहे. चला तर हे झाले बायकोला जेलमध्ये पाठवण्याचे 7 मार्ग. मी आशा करते की तुम्हाला आमच्या व्हिडिओमधून नवीन काहीतरी माहिती मिळाली असेल. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.